राजरत्न मेलाय, त्यावेळेस बाबासाहेब आणखी मोठ्यानं लढायला लागले. आणि अर्धा घंटा झाला, एक घंटा झाला, मंडळी जमली त्याला दफन करण्यासाठी. म्हणून एकाने सांगितलं, बाबासाहेब, राजरत्नाला कोरा कपडा आणायचा आहे हो, म्हणून तो कोरा कपडा आणायला पैसे द्या. बाबासाहेबाच्या छातीमध्ये तरदिशी धार ओलांडली. जर माझ्याजवळ पैसा असता तर माझा राजरत्न वाचला असता, मी कोरा कपडा आणू कुठून? हे शब्द रमाईच्या कानावरती गेले आणि रमाईनं आपलं फाटकं लुगडं फाडलं आणि त्याच्यात राजरत्न गुंडाळला आणि अंत्यविधी त्या राजरत्नाचा केला. बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी मुलं मारले हो, चार चार मुलं मारली तुमच्या आमच्यासाठी. आणि आताची जी नवीन पिढी आहे, बाबासाहेबांची विचार मारायला निघाली. जी शिक्षण घेतलेली मुलं आहेत, हे बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारी नाहीत. काही मुलं तर अपवाद आहेत त्याच्यात की ते बाबासाहेबांचा विचार सुद्धा करत नाहीत. बाबासाहेबांनी सांगितलं, समाज जर चालवायचा असेल तर तुम्ही जर नोकरीला लागले तर तुमच्यातला हिस्सा बा हिस्सा हा समाजासाठी दान करा. जो कोणी चळवळीसाठी काम करत असेल त्याला सहकार्य करा. पण कोणी व्यक्ती आहे का अशी की चळवळीसाठी दान करत असेल म्हणून? कोणीच नाही. आपापल्या सुखात, आपापल्या परिवारात ते दंग आहेत. म्हणून या बाबांनी बाबासाहेबाचा हा उद्देश पुढे चालून या मुलाला शिकवलंय. म्हणून या बापाच्या बाबतीत एक गोष्ट सांगतो मी, बाप म्हणजे काय असतो. एका गावात एका बाईला मूल लवकर होत नाही, 10 वर्ष होतात. 10 वर्षाच्या नंतर तिला मूल होतं आणि मूल झाल्यानंतर सगळ्या गावामध्ये दौंडी पिटवल्या जाते. मुलगा झाला, पेढे वाटले जातात, गाव भोजन दिले जातं, मुलगा झाला म्हणून. आणि जसा जसा मुलगा मोठा होत चालला तशी तशी आई त्याला सांगते, बाळा अभ्यास कर, बाबा येतील, बाबा मारतील. पोहायला जाऊ नको, बाबा मारतील. शाळेत जा, बाबा मारतील. पुस्तक घे, बाबा मारतील. आणि मुलगा त्या बापाच्या धाकानं पुस्तक घेतो आणि अभ्यास करतो, शिक्षण घेतो. थोडा मुलगा मोठा होतो, बाबा मला कॉलेजला जायचं, मला दप्तर पाहिजे. बाबा म्हणतात ते जुनं आहे, ते फाटल्यानंतर आपण नवं घेऊ. बाबा मला बूट पाहिजे, तो फाटल्यानंतर दुसरा तुला नवा घेऊन देईल. बाबा मला पिक्चर पाहायला जायचं, आपल्या घरी टीव्ही आहे, त्या टीव्हीत पिक्चर बघ. पण बाबा त्याला म्हणजे मार्मिक उत्तर त्याच्या मनामध्ये नसतं. आणि हा मुलगा या बापापासून दूर जातो. बापाची भीती त्याच्या मनामध्ये पैदा होती की बाप मला हमेशा मी जर सांगितलं ते ऐकत नाही.
बापाने सांगितलं, ती खुर्ची उचल, सरळ कर, तो फॅन बंद आहे, फॅन बंद कर, तिथं जर कोणी बसेल नसेल फॅन बंद कर, कोणी खोलीत नसेल तर लाईट बंद कर. ही बापाची शिकवण त्याला होती. आणि तो मुलगा ऐकत तर बापाचं होता, पण त्याला वाटलं एकदाच कुठंतरी नोकरी लागली आणि बापाशी सुटकारा जर झाला तर मला चांगलं वाटत. इतकं बाप त्याच्या मनामध्ये बसला. आणि आईला मात्र तो गोड बोलत होता, कोणती गोष्ट आई जाऊन सांगत होता. आणि ज्यावेळेस एक दिवस तो इंटरव्ह्यूला गेला, इंजिनियरचा इंटरव्ह्यू होता, 500 मुलाची लाईन लागलेली होती. त्या 500 मुलाच्या लाईनमध्ये त्याचा शेवटचा नंबर होता. 500 मुलाच्या पैकी त्या मुलांचा इंटरव्ह्यू झाला आणि याच्या नेहमीप्रमाणे जे काही याच्या डोळ्यासमोर बसलं दिसलेलं होतं, खुर्ची पडलेली त्या सीधी केली, कुंडी वाकडी वाकडी पडलेली सीधी केली, मोटरसायकल खाली पडलेली उभी केली, शिडी आडवी होती ती सरळ केली आणि तो पुढे गेला. आणि त्या मध्ये बसलेल्या एका खोलीत फॅन चालू होता, त्या खोलीत कोणीच नव्हतं. तो गेला आणि लगेच फॅन बंद केला, तर याची सवय होती नेहमीची. आणि याचा शेवटचा नंबर आला आणि त्या साहेबांनी सांगितलं तुमचं सिलेक्शन झालं. साहेब माझा तुम्ही इंटरव्ह्यू घेतला नाही आणि मला कसं तुम्ही हे पास केलंय? म्हणून साहेब म्हणे तुम्ही ज्यावेळेस या आवारात आले, आम्ही आवारात सगळे कॅमेरे लावलेले आहेत, तुम्ही ज्यावेळेस आले तिथे कुंडी पडलेली तुम्ही सरळ केली, तिथे शिडी आडवी होती ती सरळ केली, आणि इथं आल्यानंतर या खोलीत बसल्यानंतर तो फॅन सुद्धा बंद केला. त्या कंपनीला आम्हाला कामगार नकोय, आम्हाला मालक पाहिजे, मालक, म्हणून तुमची निवड झाली. आणि त्या मुलाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. बापाची चटकन आठवण आली की बापानं हे संस्कार माझ्यावरती टाकले, म्हणून त्याला असं वाटलं बापाला कधीतरी भेटाव. त्याला तळमळ सुटली बापाकडे जायची आणि तो पळत पळत बापाकडे गेला आणि बापाच्या गळ्यात पडून रडू लागला. बापाला वाटलं मुलगा काहीतरी फेल झाला. बापानं सांत्वन केलं, तू याच्यामध्ये फेल झाला असेल तर दुसरीकडे इंटरव्ह्यू बाळा, पण रडू नकोस. नाही बाबा, मला असं वाटवत होतं बाबा तुम्ही मला नडवत होता, पण बाबा तुम्ही मला घडवत होता, घडवत होता, घडवत होता. त्याचप्रमाणे सरकटे बाबाने आपली मुलं घडवली. म्हणून येणाऱ्या युवा पिढीला मी सांगून जातो की बाप बाप म्हणजे काय हे समजून घ्या. बाप जो सांगतो ना ते आपल्या भल्यासाठी सांगतो. म्हणून प्रत्येकाने बापाकडे लक्ष दिलं पाहिजे, बापाला वागवलं पाहिजे, बापाला सांभाळलं पाहिजे. बापाची सगळी जबाबदारी असती जन्म झाल्यापासून तर त्याला नोकरी लागेपर्यंत. म्हणून बाप समजून घ्या. म्हणून या सरकटे बाबाच्या या जलदान विधीच्या निमित्ताने आमचे मामा गायकवाड साहेब यांनी मला इथलं आणलं आणि बोलण्याची संधी मला मिळाली. आणि या सरकटे परिवाराला जे दुःख झालं त्यात माझा पडघान परिवार सहभागी आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.